वाढलेलं वजन कमीच होत नाहीये, केस गळतायत, सतत मूड स्विंग्स होतात, अनियमित पाळीचा त्रास आहे. डिलिव्हरीनंतर तुम्हालाही असं वाटतंय का की दूध पुरेसं येत नाहीये? या सर्व प्रश्नांचे उत्तर जर हो असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. मैत्रिणींनो, या सगळ्या समस्यांवर उपाय तुमच्या मसाल्याच्या डब्यातच लपलेला आहे. हो, मी बोलतेय मेथीच्या दाण्यांबद्दल. तुम्ही रोज मेथीचं पाणी पिताय का? पण तुम्हाला नक्की माहिती आहे का की ते पाणी तुमच्या शरीरावर काय परिणाम करतंय? फक्त एक चमचा methi आणि तुमच्या सौंदर्यात आणि आरोग्यात होणारा बदल पाहून तुम्ही थक्क व्हाल. methi स्त्रियांच्या आरोग्यासाठी एक सुपरफूड आहे. पण थांबा, नुसती methi खाऊन चालणार नाही. तर ती कशी खायची? ती रात्रभर भिजवून खायची की पावडर करून? सकाळी खायची की जेवणानंतर? आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्या महिलांनी methi चुकूनही खाऊ नये? हे माहीत नसेल तर फायद्याऐवजी नुकसानच होऊ शकतं. त्यामुळे आज आपण जाणून घेणार आहोत methi खाण्याचे फायदे, methi खाण्याची सुरक्षित पद्धत कोणती, रिझल्ट दिसण्यासाठी ती किती दिवस घ्यावी आणि कोणी ती टाळावी, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरू करूया. तर मैत्रिणींनो, सगळ्यात आधी समजून घेऊया methi नेमकी आपल्या शरीरात काय काम करते. मेथीमध्ये भरपूर फायबर, आयर्न, मॅग्नेशियम असते, जे आपल्या शरीराची ताकद वाढवायला मदत करतात. मासिक पाळीच्या वेदना, पोटदुखी आणि अंगदुखी कमी होण्यास सपोर्ट करते. स्तनपान करणाऱ्या मातांमध्ये दूध वाढण्यास मदत करू शकते. पचन सुधारते आणि गॅस बद्धकोष्ठता कमी करायला उपयोगी ठरते. शरीरातील हार्मोनल इम्बॅलन्स कमी करण्यासाठी सपोर्ट देते. methi केसांच्या मुळांना पोषण देऊन केस मजबूत होण्यास मदत करू शकते. पण लक्षात ठेवा, ही जादू नाही, तर सातत्याने आणि योग्य पद्धतीने घेतली तरच याचे परिणाम आपल्याला दिसतात. तर आता पुढे आपण समस्या आणि त्यावर methi दाण्याचे उपाय कसे फायदेशीर ठरतात ते पाहू. पहिली समस्या, अनियमित पाळी. बऱ्याच महिलांना ही समस्या असते. पाळी वेळेवर येत नाही, कधी आठ ते दहा दिवस उशिराने होते, कधी फार ब्लीडिंग होतं, तर कधी इतकं दुखतं की रोजची कामंसुद्धा अवघड होतात. यामागे काही कारणं असू शकतात. ती म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स, वजन जास्त असणं किंवा सततचा ताणतणाव. तर अशा वेळी अनेक जणी नैसर्गिक उपाय शोधतात आणि इथेच methi दाण्यांचं नाव पुढे येतं. methi अनियमित पाळीत कशी मदत करू शकते?
मेथीमध्ये असलेले काही नैसर्गिक घटक हे तुमच्या शरीरातील हार्मोन्स संतुलित ठेवायला मदत करू शकतात. त्यामुळे काही महिलांमध्ये पाळीचा सायकल थोडा नियमित होण्यास मदत, वेदना कमी वाटणं, जास्त ब्लीडिंगमध्ये सुधारणा आणि पीसीओडीमुळे होणारे त्रास हलके होण्यास मदत होऊ शकते. methi हा gharghuti upay आहे, इलाज नाही. जर पाळी खूप काळापासून अनियमित असेल, खूप ब्लीडिंग होत असेल किंवा प्रचंड वेदना होत असतील तर डॉक्टरांचा सल्ला घेणं फार गरजेचं आहे. दुसरी समस्या, कितीही प्रयत्न केले, डाएट केले तर वजन कमी होतच नाहीये. खूप महिला म्हणतात की मी डाएट करते, रोज चालते, पण वजन काही केल्या कमी होतच नाही. याची काय कारणं असू शकतात? तर slow metabolism, blood sugar spike, hormone issue ह्या समस्येवर methi कशी फायदेशीर ठरू शकते? methi जर तुम्ही योग्य पद्धतीने सेवन केली तर मेथीमधलं असणारं फायबर आपली भूक नियंत्रणात ठेवतं. त्यामुळे पोट लवकर भरल्यासारखं वाटतं. साखरेची क्रेविंग कमी करते. त्यामुळे तुमचं वजन कमी होण्यास मदत होते. पण लक्षात ठेवा, फक्त methiche pani पिऊन वजन कमी होणार नाही. त्याबरोबरच थोडं हलकं खाणं, गोड खाणं कमी करणं आणि रोज वीस ते तीस मिनिट चालणं खूप महत्त्वाचं आहे. हे जर तुम्ही नियमित केलेत तर वजन नक्कीच कमी होईल. तिसरी समस्या, केस खूप गळतायत. अनेक उपाय केले पण गळती कमी होत नाही. जर तुमचे केस धुताना खूप केस पडत असतील, कंगवा केला की केस हातात येत असतील, टाळू कोरडी वाटत असेल, तर यामागे काय कारणे असू शकतात? शरीरातील हार्मोनल बदल होणे, आयर्नची कमतरता असणे, अन्नपचन नीट न होणं. वरील कारणांमध्ये आपण मेथीचे सेवन केले तर methi शरीर डिटॉक्स करायला मदत करतं आणि केसांच्या मुळांपर्यंत पोषण पोचवायला सपोर्ट करतं. पण लक्षात ठेवा, किमान तीन ते चार आठवडे नियमित घेणे आवश्यक आहे. स्तनपान करणाऱ्या मातांसाठी methidane कसे फायदेशीर ठरतात? आईच्या दुधाचे प्रमाण वाढण्यास मदत. काही महिलांमध्ये डिलिव्हरीनंतर दूध कमी येण्याची समस्या असते. काही संशोधनानुसार मेथीला गॅलॅक्टागॉग म्हणतात, म्हणजे आईच्या दुधाचे प्रमाण वाढवायला मदत करणारी वनस्पती. मेथीतील नैसर्गिक घटक शरीरातील प्रोलॅक्टिन सारख्या हार्मोन्सवर परिणाम करून दूध निर्मितीला चालना देतात. आईचं दूध हे बाळासाठी सर्वोत्तम अन्न आहे, पण प्रत्येक आईचा अनुभव वेगळा असतो. स्वतःवर दोष देऊ नका. योग्य आहार, विश्रांती आणि डॉक्टरांचा सल्ला सगळ्यात महत्त्वाचा आहे.
पचनक्रिया सुधारते. जर तुम्हाला वारंवार गॅस, ॲसिडिटी, पोट फुगणं किंवा बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर मेथीदाणे पचनसंस्थेसाठी उपयोगी ठरू शकतात. मेथीमध्ये भरपूर फायबर असते, जे आतड्यांची हालचाल सुधारायला मदत करतं. त्यामुळे शौच नीट होणं, पोट हलकं वाटणं यामध्ये फायदा होऊ शकतो. तसंच मेथीमध्ये काही घटक असतात जे पोटातील जळजळ आणि ॲसिडिटी कमी करायला सपोर्ट देतात. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे methi घेण्याची योग्य पद्धत कोणती? एक. भिजवलेली methi. एक चमचा methidane रात्रभर भिजवून ठेवा. सकाळी ते पाणी प्या आणि दाणे चावून खा. सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी हा उपाय करायचा आहे. पद्धत दोन. methi पावडर. अर्धा चमचा पावडर कोमट पाण्यासोबत सकाळी रिकाम्या पोटी घ्या. महत्त्वाचा लक्षात ठेवा, methi उपयुक्त असली तरी प्रत्येक शरीर वेगळं असतं. जर त्रास जास्त असेल किंवा आधीपासून काही आजार असतील तर डॉक्टरांचा सल्ला घेणं फार गरजेचं आहे.
पण थांबा,
हे सगळ्यांसाठी नाही. कोणी methi खाऊ नये? गर्भवती महिला, ब्लीडिंग डिसऑर्डर असलेले, थायरॉइड, डायबिटीस असल्यास, खूप पित्ताचा त्रास असलेले, औषधं चालू असतील तर यांनी डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय methi रोज घेऊ नये. तसेच जर तुम्ही methi जास्त प्रमाणात घेतली तर त्याचे साईड इफेक्ट्स देखील होऊ शकतात, जसे की ॲसिडिटी, पोटात जळजळ, चक्कर येणे, जास्त ब्लीडिंग होणे. योग्य प्रमाणात घेणे आवश्यक आहे. तर मैत्रिणींनो, methi छोटा दाणा असला तरी फायदे मोठे आहेत. पण लक्षात ठेवा, योग्य पद्धत, योग्य प्रमाण आणि सातत्य हे तिन्ही असतील तरच परिणाम दिसतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही methi कशी घेताय किंवा अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.